कणकवली कलमठमधील एका भाजप कार्यकर्त्याने आक्षेपार्ह पोस्ट करून देखील त्याच्यावरती कारवाई न करता त्याला पाठीशी घालण्याचं काम कणकवली पोलिसांनी केल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी कणकवली पोलीस स्टेशनवरती धडक दिली.
काल जो सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि कणकवली शहरात जो प्रकार घडला, खरं तर हे कृत्य राणे भाजपच्या समर्थकांनी केलेलं आहे आणि त्याचे पुरावे आम्ही आज पोलीस स्टेशनला आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी दिले. त्याबाबत आम्ही तक्रार केली, आरोप केलेला आहे. म्हणजे राणे समर्थक जो भाजपचा आहे त्याने त्या ठिकाणी देशविरोधी कृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचं समर्थन कुठंतरी राणेकडनंच, राणे भाजपकडनंच त्या ठिकाणी केलं जातं. आणि एकीकडे आपला तो कार्यकर्ता असल्यामुळे त्याला पाठीशी घालण्याचं काम आणि दुसऱ्या त्या ठिकाणी चुकीच्या माणसाला शिक्षा देण्याचं काम, हा प्रकार या सगळ्या घटनेत झालेला आहे. आणि म्हणून याबाबतचा आम्ही तीव्र निषेध या पोलीस प्रशासनाचा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. जे राणे भाजपचे समर्थक आहेत, जे देशविरोधी कृत्य करतायत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही देशाच्या बरोबर आहोत, देशाच्या बरोबर आहोत आणि आम्ही मुस्लिम विरोधामध्ये नाही, पण जो भारताच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामध्ये जो कुठल्याही समाजातला जर अशा पद्धतीनं अशांतता माजवत असेल, अशा पद्धतीनं कृत्य करत असेल, तर त्याचा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा त्या ठिकाणी प्रखर असा विरोध राहील आणि या सगळ्या घटनेचा योग्य तपास व्हावा, ज्याने चुकीचं कृत्य केलं त्याला शिक्षा व्हावी, ही आमची त्या ठिकाणी भूमिका.